भूमिका काय असणार त्यामध्ये? आता हिंदू कर कर्मचाऱ्यांना देखील काढून टाकलाय, काय नेमकी आपली भूमिका?
हनुमान जी का मंदिर भी है, लेकिन उसके मंदिर का पैसा ट्रस्ट जमा करता है।
आमची मागणी हिंदू कर्मचारी काढण्याची नव्हती.
तो ये हिंदू के साथ अन्याय है.
आमची मागणी फक्त एकशे चौदा जे जिहादी मंदिरामध्ये भरले होते ते काढण्याची होती.
ये सरकार अभी इधर हिंदुत्ववादी है, केंद्र में सरकार हिंदुत्ववादी है, कायदा करना चाहिए कि हमारे मंदिर को हिंदू छोड़ के किसी ही जिहादी को काम ना दिए जाए, ऐसी हमारी
आणि यावर आता देवस्थाननी पुन्हा काहीतरी त्यांना पळवाट देऊन जर देवस्थानमध्ये हजर केले किंवा उद्या कोर्टाची नोटीस दाखवून जरी हजर केले, कोर्टाने जरी त्यांच्या बाजूने निकाल धरले तरी देवस्थाननी त्यांना हजर करून न घेणे हाच देवस्थान पुढे पर्याय असेल. कारण की जर देवस्थाननी ते हजर केले तर आम्ही कायदा हातात घेण्यासाठी तयार आहे.
आज तुम्ही हे जे अ, मोर्चाचं आयोजन होतं, मात्र या ठिकाणी आपण सभा घेतली, तर या सभेचं नेमकं आज अ, कशा पद्धतीने आनंद उत्सव साजरा केला, काय आपल्याला या आंदोलनामध्ये मिळालं आणि कशा प्रकारे हे केलं?
आमची मागणी होती का इथं एकशे चौदा जे मुस्लिम लोक होते त्यांना इथून कामावरून काढा, कारण बाकीच्या इतर मस्जिद असतील, मदरसे असतील, चर्च असतील, त्या ठिकाणी कुठल्याही हिंदूला तुम्ही कामावर घेत नाही, तर हा पुळका फक्त हिंदूंना आहे का?
अ, देवस्थाननी दुपारी आम्हाला त्यांची नोटीस दिली, आम्हाला लेटर दिलं की हे कर्मचारी कामावरून काढण्यात आले. त्या अ, या निर्णयाचा, देवस्थानच्या निर्णयाचा आम्ही उशिरा सुटलेलं शहाणपण म्हणू आणि याचाच आम्ही जो आंदोलन करणार होतो, मंदिराला चौथऱ्याला घेराव घालणार होतो, तो आपण आन- स्थगिती दिली आणि आम्ही विजयी सभा या ठिकाणी घेतलेली आहे.
अशी कुठेतरी परिस्थिती निर्माण झाली आहे. आता आम्ही जे आंदोलन होणार होतं त्याच्या पहिले ह्या लोकांनी काल त्या लोकांना सर्वांना एकशे चौदा लोकांना काढलं, पण त्यांना काढत असताना त्यांचं मन धरणीसाठी त्यांच्यासोबत बावन्न त्रेपन्न हिंदूंना सुद्धा त्यांनी कामावरून काढले.
आणि हीच भूमिका आमची पूर्ण भारतभर असेल. ज्या ज्या हिंदू मंदिरामध्ये मुस्लिम कर्मचारी कामाला असतील त्या त्या ठिकाणी आम्ही अशाच प्रकारे आंदोलन करू आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांना योग्य ते उत्तर दिलं जाईल.
त्या हिंदूंना परत कामावर घ्यायला पाहिजे अशी आमची सरकारला विनंती आहे.
ओके.